जळगाव जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणुकीसाठी ड्युटीसाठी नियुक्ती ठिकाणी जात असलेल्या तीन महिला अधिकाऱ्यांच्या गाडीचा अपघात झाल्याची घटना आज दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता घडली आहे. चोपडा येथून रावेर येथे मतदान केंद्रावर ड्युटीसाठी जात असताना अधिकाऱ्याच्या गाडीचा अपघात झाला असून त्यात एक जण गंभीररित्या तर एक अधिकारी जखमी झाले आहे. मीनाक्षी रामदास सुलताने, ज्योती गोपीचंद भादले व लली लतिफा चांद असे तिघेही जखमींचे नावे असून त्यांना चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या संदर्भात आज दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी एम जे कॉलेज ग्राउंड येथे माहिती दिली आहे.
प्रकृती कशी सर आता?
आज तीन महिला कर्मचारी या सगळे अ, ते रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये आपले ड्युटीसाठी अ, जात होते, ते रस्त्यात होते. ते आपले खाजगी वाहनात त्या ठिकाणी जात असताना अ, त्यांच्या आज सकाळी दुर्दैव एक अपघात झाला. त्याच्यामध्ये त्यांची ग- वाहनाची त्यांची खाजगी वाहनाची ॲक्सिडेंट झाली. त्या ॲक्सिडेंटमध्ये अ, तीनों कर्मचारीला काही प्रमाणात इंजुरी झालेली आहे. त्याच्यामध्ये एकची प अ, प- परिस्थिती जरा गंभीर आहे आणि दोन कुठलेही अडचणपेक्षा बाहेर आहे. अ, याच्यासाठी याची दखल भारत निवडणूक आयोगाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण घेतलेली आहे आणि अ, आपले जिल्ह्याचे जो सिव्हिल सर्जन आहे ते पण त्या ठिकाणी आपले अ, या अधिकाऱ्यांची जो अ, अ, आरो आरोग्यावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. अ, अ, चोपडाच्या जो ग्रामीण रुग्णालयाचा जो ट्रॉमा सेंटर आहे, सब डिस्ट्रिक्ट रुग्णालय जो आहे, उपजिल्हा रुग्णालय चोपडा, त्या ठिकाणचा जो ट्रॉमा सेंटर आहे त्या ठिकाणी त्यांच्या उ- औषध उपचार चालू आहे आणि अ, त्यांना कुठली अडचण होऊ नये त्याच्यासाठी जिल्हा प्रशासन आणि आरोग्य यंत्रणाच्या माध्यमातून पूर्ण प्रयत्न होत आहे.
त्यांच्याऐवजी सब कर्मचारी आता मतदान केंद्रावर जातील का सर? त्यांच्या?
आपल्याकडे ज्या वेळ आपण मतदान केंद्राचे ऑर्डर्स काढतो तो एकशे दहा टक्के कर्मचाऱ्यांचे ऑर्डर काढतो आणि त्यामुळे यदि यासारखा अपघात झाला तो आपल्याकडे रिझर्व्हमध्ये असलेले जो कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून या पूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. सुमारे बाराशे कर्मचारी रिझर्व्हमध्ये आहे, तो त्यांच्या अ, या तीन कर्मचाऱ्यांच्या जागेवर त्या त्या कर्मचाऱ्यांचे निर्देश या ठिकाणी होणार आहे.